आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ साते चाळीस, आठ अठ्ठेचाळीस, आठ साते चाळीस, आठ अठ्ठेचाळीस, आठ साते चौपन्न, आठ आठे चौसष्ट, आठ साते चौपन्न, आठ आठे चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ चौपन्न, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ चौपन्न, नऊ साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद, नऊ नव्वे एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. ला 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 ला. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सात साठ, दहा पाचे पन्नास, दहा सात साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर, दहा नव्वे नव्वद, दहा दहा शंभर.
अठ्ठ्याहत्तर, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी,
अकरा साते सत्याहत्तर, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी,
अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा दाहोदरसे,
अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा दाहोदरसे. ला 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 ला.
बारा एके बारा, बारा दुणे चोवीस.
बारा एके बारा, बारा दुणे चोवीस.
बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस.
बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस.
बारा पाचे साठ, बारा सक बहात्तर.
बारा पाचे साठ, बारा सक बहात्तर.
बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव.
बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव.
बारा नव्वे अष्टोदरसे, बारा दहे विसासे.
बारा नव्वे अष्टोदरसे, बारा दहे विसासे. ला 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 ला.
तेरा एके तेरा, तेरा दुणे सव्वीस.
तेरा एके तेरा, तेरा दुणे सव्वीस.
तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न.
तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न.
तेरा पाचे पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर.
तेरा पाचे पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर.
तेरा साते एक्क्याण्णव, तेरा आठे चारोदरसे.
तेरा साते एक्क्याण्णव, तेरा आठे चारोदरसे.
तेरा नव्वे सत्रोदरसे, तेरा दहे तिसासे.
तेरा नव्वे सत्रोदरसे, तेरा दहे तिसासे. ला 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 ला.
चौदा एके चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस.
चौदा एके चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस.
चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन्न.
चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन्न.
चौदा पाचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी.
चौदा पाचे सत्तर, चौदा सक चौऱ्याऐंशी.
चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा आठे बारोदरसे.
चौदा साते अठ्ठ्याण्णव, चौदा आठे बारोदरसे.
चौदा नव्वे सव्वीसासे, चौदा दहे चाळासे.
चौदा नव्वे सव्वीसासे, चौदा दहे चाळासे. ला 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 ला.